नमस्कार स्वामी भक्त हो, मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी सांगतात, मनापासून पराभवाचा स्वीकार करून शरण जाणे हेच खरे प्रेम होय. प्रेमात नेहमीच पराभव पत्करावा लागतो. आपण ज्याच्यावर प्रेम करत असतो त्याच्या पुढे नतमस्तक होत असतो. स्वामींचे नित्य नामस्मरण म्हणजे जीवन सुखी करण्याचा उत्तम मार्ग आहे. स्वामी सांगतात, अहंकार फार मोठा राक्षस आहे, म्हणून सज्जन व्हा, अहंकाराचा त्याग करा, स्वभाव शुद्ध व निर्मळ बनवा, जे दुर्गुण दुराचार दिसतील त्याचा त्याग करा. मनावर विजय संपादन करणे हेच आपल्या जीवनाचे मुख्य ध्येय समजावे. स्वामी सांगतात, या जगात आसुरी स्वभावाचे लोक आहेत, ते क्रोधात सापडून दुसऱ्याचा नाश करतात. आसुरी स्वभावाचे लोक स्वतःच्या स्वार्थासाठी, सुखासाठी मूढतेने विनाकारण दुसऱ्याचे नुकसान करतात. आजकाल लोकांमध्ये आसुरी स्वभावाचा प्रादुर्भाव अधिक झाला आहे. स्वामी सांगतात, दुसऱ्याचा चांगुलपणा समजायला सुद्धा आधी स्वतःच्या अंगी चांगुलपणा असावा लागतो. स्वामींचा अखंड धावा करणे म्हणजेच स्वामींचे अखंड नामस्मरण करणे होय. स्वामी सांगतात, मनाला तुम्ही माझ्या नामस्मरणात गुंतवून ठेवा. मन शांत करण्यासाठी नामस्मरण व ध्यान करणे अत्यंत आवश्यक आहे, कारण नामस्मरण व ध्यान केल्याने मन शांत व स्थिर होते. मन हे नेहमी विषयभोगात गुंतून चुकीच्या मार्गाने जाते. मनाला स्वच्छ करून सुधारायला हवं. मन जेव्हा स्वच्छ होते तेव्हाच भक्ती, निष्ठा आणि प्रेम यांचा उदय होत असतो. स्वामी सांगतात, आपण जेव्हा दुःखमग्न असतो तेव्हा आपले वास्तव्य मनात असते. आपण जेव्हा सुखी असतो तेव्हा आपले वास्तव्य आत्म्यात असते. दुखी होणे हा मनाचा स्वभावधर्म आहे. आनंदी राहणे हा आत्म्याचा स्वभाव आहे. स्वामी सांगतात, बालपणी खेळणीत रस मिळत असतो, पण मोठे झाल्यावर जेव्हा रुपयात, पैशात रस मिळू लागतो तेव्हा खेळणीचा रस आपोआप सुटून जातो. तसेच साधनेचा रस मिळाल्यास भोगाचा, अहंकाराचा रस आपोआपच सुटतो. स्वतःचे दुःख सहन होत नाही आणि दुसऱ्याचे सुख पाहावत नाही हा मनाचा दुबळेपणा आहे. तो तात्काळ दूर करणे आवश्यक आहे. जिथे अपेक्षा निर्माण होते तिथून मग उपेक्षा होऊ लागते. स्वामी सांगतात, आपण ज्याच्यावर प्रेम करतो त्याची प्रत्येक गोष्ट आपण ध्यानपूर्वक ऐकतो, त्याची प्रत्येक गोष्ट तुम्हाला आवडते, सुंदर वाटते, म्हणून सगळ्यांवर प्रेम करा, सगळे सुंदर वाटू लागेल. स्वामी सांगतात, तुम्ही प्रत्येकाला ईश्वर रूप माना आणि स्वतःला सेवक समजा.
तुम्ही जी काही सेवा कराल ती परमेश्वराची सेवा आहे असे समजून करा. स्वामी सांगतात, काळ आणि वेळ आल्यानंतर तेथे कोणाचेही काही चालत नाही. म्हणून जीवनातील प्रत्येक क्षण हा आनंदाने जगावा. सद्गुरूंची नित्य उपासना व नामस्मरण करावे. स्वामी महाराजांच्या नित्य दर्शनाने, उपासनेने व नामस्मरणाने जन्ममरणाच्या चक्रातून मुक्तता होते. स्वामी महाराजांचे सान्निध्य प्राप्त होते. अहंकार व गर्व नष्ट होतो आणि इतरांविषयी आदर निर्माण होतो आणि आत्मीयता प्रकट होते. स्वामी सांगतात, जसे मुंगी वाळूत मिसळलेल्या साखरेच्या दाण्याला बरोबर शोधून काढत असते, तसेच सद्गुरूंची दिव्य दृष्टी आपल्या संकटग्रस्त भक्तांना नेहमीच शोधून काढत असते, त्यांना सहाय्य करत असते व संकटमुक्त करत असते. स्वामी कृपेला अंत नाही, फक्त स्वामी कृपा प्राप्तीची वाट पहावी लागते. जर एखाद्या ठिकाणी शंभर वर्षापासून काळाकुट्ट असा अंधार पडलेला असेल आणि तेथे दिवा लावला तर त्या अंधाराला नाहीसे करून प्रकाश करण्यात दिव्याला शंभर वर्षे लागत नाहीत, तर दिवा लावला की तत्काळ अंधार नष्ट होतो. त्याचप्रमाणे स्वामींना शरण गेल्यास व त्यांचे नित्य नामस्मरण केल्यास पूर्वी केली गेलेली संपूर्ण पापे तात्काळ नाश पावतात. श्री स्वामी समर्थ सद्गुरू स्वामी समर्थ.